तर मित्रांनो, मुळा लागवड हे बघा कशा प्रकारे करे केली आहे. हे बघा, मुळा लागवड अशा प्रकारे होत आहे. हे बघा, हे बघा, मुळा हा अशा प्रकारे लागते, जमिनीमध्ये राहते, कारण की हे याच्यासारखं आपला आलूसारखं राहते हे. हे बघा, ह्या मुळे, हे बघा मुळा आहे हा, आपण पाहू शकतो. मुळे हे जमिनीत लागतात आलूसारखे, हे बघू शकता आपण मित्रांनो. तर मी व्हिडिओ टाकणार आहे, हे बघा व्हिडिओमध्ये माहिती देत आहे मी मुळेची. हे बघा जमिनीमध्ये मुळे आहे. तर हे बघा हा आहे, समजा आतमध्ये आहे. हे बघा आतमध्ये हा पण आहे, हा पण आहे. तर मुळे पण लावलेला आहे. हे बघा मुळा, बघा मुळा किती वरती आहे. आणि हे बघा कसा झालेला आहे हा मुळा.